आजच्या मतदानामुळे देशात एक क्रांती घडेल, बच्चू कडू. गेल्या वीस वर्षांपासून आम्ही शेतकरी शेतमजुरांसाठी लढत आहोत. मला एकच अपेक्षा आहे मतदारांकडून की ही लढाई आम्ही शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, कष्टकरी यांच्यासाठी लढत आहोत, तर त्यांनी ही निवडणूक आम्हाला जिंकून द्यावी. निश्चितच ही निवडणूक शेतकरी, शेतमजूर हे आम्हाला जिंकून दिल्याशिवाय राहणार नाहीत. आजच्या मतदानामुळे या देशात एक क्रांती घडेल. जाती धर्माच्या नावावर नाही तर शेतकरी शेतमजुरांच्या नावावर असल्याचं प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी सांगितलं आहे.
मला वाटतंय आम्ही जे काही गेल्या पंधरा वीस दिवसात मतदानासाठी जे प्रयत्न केले, प- कार्यकर्त्यांना पराकाष्ठा केली आणि गेल्या वीस वर्षापासून आम्ही शेतकरी शेतमजुरासाठी लढतो. मला अपेक्षा एकच आहे मतदारांकडून की ही लढाई आम्ही शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामकरी, व्यापारी यांच्यासाठी लढतो आहे, तर त्यांनी ही निवडणूक आम्हाला जिंकून द्यावी आणि ती निश्चितच आम्हाला ही निवडणूक शेतकरी शेतमजूर म्हणून जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही. आजचं मतदान या देशात एक क्रांती घडेल, ते जाती धर्माच्या नावावर नाही तर शेतकरी शेतमजुराच्या नावावर.
अ, तुमच्या प्रामुख्याने AMRAVATIचा जर प्रचार पाहिला तर तो जाती धर्माच्याच नावावर झाला असं म्हणावं लागेल. राम मंदिर असेल किंवा कोल्हे प्रकरण असेल, हेच प्रकरण गाजलं तुमच्या.
बाकी लोकांनी केला असेल, पण मी तर स्पष्टपणे सांगत होतो, जात म्हणून आणि धर्म म्हणून मत मारू नका, यावेळेस शेतकरी शेतमजूर म्हणून मत मारा आणि स्वीकारलं लोकांनी.
Bureau report, S B N Marathi.